पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान सौर घर मोफत वीज योजनेची घोषणा यवतमाळ दौऱ्यात केली होती. या घोषणेनंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या समन्वयातून आजतागायत राज्यात जवळपास 4000पेक्षा अधिक घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. या योजनेला नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला असून योजनेसाठी केंद्र सरकारकडून 75,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. राज्यात 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झाले असून त्यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जात आहेत. तर राज्यात इतर 875 सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामे सद्यस्थितीला सुरू आहेत. प्रत्येकी छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीसाठी महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिट मोफत वीज उपलब्ध होती. त्यासाठी बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली जाते. दरम्यान या सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. त्यामुळं गावखेड्यातील घरं उजळून निघतील हे नक्की.